Good morning Prisha. कुठे आलो आपण आज? अमृत अमृतधाम आश्रम. चल चला, सर्वांना सकाळच्या शुभेच्छा. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आणि आणि आज आहे जागतिक yoga दिवस. yoga दिवसाबद्दल सर्वजण स्वस्थ रहा आणि मस्त रहा. चल गं, कुठे आलो आपण Prisha? अमृत आश्रममध्ये. चला.
शरीराची स्थिती आधी टेबल प्रमाणे करून घ्या. टेबल जसा असतो ना, दोन्ही पाय एकसारखे असं, हा याच्यावर आपण लिहितो. शरीराची स्थिती टेबल प्रमाणे. मंजरिकासन, श्वास घेत पोट खाली, पाठ खाली, मान वर. श्वास सोडत पोट वर, पाठ वर, हनुवटी छातीला. शरीराची स्थिती उंटाप्रमाणे. मंजरिकासन आहे. तीन,
तीन म्हटल्यानंतर पाठीला गड्डा पडणं अपेक्षित आहे.
पाठ गड्डा पडला. तीन,
पाठीला गड्डा पडला पाहिजे.
चार,
चारला सरळ,
पाच,
पाचला पुन्हा गड्डा पाठीला, मानवर.
छे. विश्राम करूया. या स्थिती श्रीकृष्ण प्रमाणे आपली शरीराची स्थिती. उजवा हात समोर, डावा पाय मागे करा. एक पाय मागे ताणा, हात समोर ताणा,
उजवा हात का डावा पाय विरुद्ध.
उजवा हात डावा पाय. दोन,
आता डावा हात उजवा पाय ताणण्याचा प्रयत्न करा, ताणा.
तीन, चार, पाच, छे, सात, आठ. विश्राम करूया. एक, ओ, दीर्घ श्वास. दोन, ओ, शांती शांती. हसायचे आणि गरम झालेला हात आपल्या पूर्ण शरीरावर ठेवायचा आहे. ओम मम चक्षुशक्ती जागृत जागृत. डोळे, चेहरा.
ओम मम स्मरणशक्ती जागृत जागृत. डोक्यावर ठेवा म्हणजे आपण कधी काही विसरणार नाही. आरोग्य शक्ती जागृत जागृत. टॉन्सिल गळ्याला कधी पट. ओम मम हृदय स्पंदनम शक्ती जागृत जागृत. हृदयावर ठेवा. कोणाचं डावीकडे आहे, कोणाचं उजवीकडे आहे, पण सर्वांचं डावीकडे आहे ना, ते उजवीकडे ठेवा. आणि कधीच अटॅक येणार नाही. हार्ट अटॅकचे प्रमाण खूप झालेले आहे. कमी वयात पण अटॅक येऊन राहिलेले आहे. असं नाही की बा साठ आणि सत्तरच्या वर गेला त्यालाच अटॅक येऊन राहिला. सतरा अठरा त्यांना पण अटॅक येऊन ते चाललेले आहेत. हा सर्व अभाव आहे, तर खानपान आणि दुसरं व्यायामाचा अभाव. शरीर व्याधी निवारण शक्ती जागृत जागृत. ओम मम सर्व व्याधी निवारण शक्ती. आपल्या शरीरातील सर्व व्याधी आजच्या दिवशी जावो ही शुभकामना तुम्हाला आणि योग दिवसाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा सर्वांना. निथलीकरण करूया. वाऱ्याची हलकीशी झुळूक आपल्या शरीराला टच करून द्या. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा. तव हास्य कल्लो करूया. करू. पुन्हा एकदा करूया. मूक हास्य, गालातल्या गालात हसायचं आहे. मूक हास्य. एकमेकाकडे पहा म्हणजे अजून हसायचं. आणि आपण आपल्यालाच लावून घेतलेले आहेत. मंडूकासन हाताची मुठ्ठी करायची आणि आपल्या ओटी पोटामध्ये ठेवायची आणि एक लांब श्वास घ्या आणि श्वास थोडा समोर झोकायचा. डोकं कपाळ जमिनीला टेकवायचा प्रयत्न करूया.
दोन.
आता सरांनी सांगितलं मंडूकासन, याच्यातला एक विशेष आहे, तुम्ही ज्यावेळेस असा हात नेता ना तर असं ठुकठुक आवाज येतो.
ठुकठुक आवाज येते.
ठुकठुक आवाज जर येत असेल तर समजा तुमचं प्रॉपर होऊन राहिलं. आलं का लक्षात? ठुकठुक आवाज येणं अपेक्षित आहे.
पुन्हा एकदा करूया.
पुन्हा एक वेळ.
एक. हा, शुगर शुगर वाल्यांना. दोन. प्रकार दोन, डावा हात त्याच्यावर उजवा हात. एक लांब श्वास घ्या. पद्धत तीस. श्वास घेत समोर झोका. शीतली प्राणायाम. जिभेची पुंगडी करायची, तोंड बंद करायचं, नाकाद्वारे श्वास बाहेर सोडायचा. शीतली प्राणायाम. पाठ सरळ, मान सरळ या स्थितीमध्ये शीतली प्राणायाम. जिभेची पुंगडी करून श्वास आत, तोंड बंद करून नाकाद्वारे श्वास बाहेर. श्वास आतमध्ये घ्यायचा. शीतकारी प्राणायाम. आईस्क्रीम आईस कँडी खाल्ल्यासारखा अनुभव घेऊया. आणि यांनी काय होतं की याने आपल्या हिरड्या ज्या आहेत ह्या सुद्धा मजबूत होतात. दातदुखी, दाढदुखी हे पूर्ण नष्ट होऊन जाते. शरीरातले पूर्ण सूक्ष्म जे असतात, प्रत्येकाच्या शरीरात सूक्ष्म काही ना काही आजार आहेत. असा कोणी नाही आहे की ज्याच्या आजार नाही आहेत. ते जे सूक्ष्म असतात ते पण यांनी निघून जातात. शीतकारी प्राणायाम. विश्राम करूया. दोन्ही हात मागे, श्वास घेत दाब द्यायचा आहे. एक, छे, हेच हात कपाळावर ठेवायचे आणि श्वास घेत दाब द्यायचा आणि श्वास सोडत सैल सोडायचा. पूर्ण काम श्वासावर. एक, दोन, तीन, चार, नऊ, दस, ग्यारा, बारा, विठ्ठल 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 विठ्ठल, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. नऊ दस ग्यारा बारा विठ्ठल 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 विठ्ठल. तेरा चौदा पंधरा सोळा विठ्ठल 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 विठ्ठल. एक दो तीन चार विठ्ठल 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 विठ्ठल. पाच छे सात आठ विठ्ठल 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 विठ्ठल. नऊ दस ग्यारा बारा विठ्ठल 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 विठ्ठल. तेरा चौदा पंधरा सोळा विठ्ठल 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 विठ्ठल. एक दो तीन चार विठ्ठल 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 विठ्ठल. पाच छे सात आठ विठ्ठल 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 विठ्ठल. नऊ दस ग्यारा बारा विठ्ठल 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 विठ्ठल. तेरा चौदा पंधरा सोळा विठ्ठल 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 विठ्ठल. एक दो तीन चार विठ्ठल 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 विठ्ठल. पाच छे सात आठ विठ्ठल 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 विठ्ठल. नऊ दस ग्यारा बारा विठ्ठल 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 विठ्ठल. तेरा चौदा पंधरा सोळा विठ्ठल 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 विठ्ठल. एक दो तीन चार विठ्ठल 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 विठ्ठल. पाच छे सात आठ विठ्ठल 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 विठ्ठल. नऊ दस ग्यारा बारा विठ्ठल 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 विठ्ठल. तेरा चौदा पंधरा सोळा विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली तुकाराम महाराज की जय. सब योग प्रेमियों की जय. आयोजन करने वालों की जय. वा, या पद्धतीनं आता आम्ही रोज आनंद घेतो. आमची अशी इच्छा आहे की बा तुम्ही पण त्याच्यात सम्मिलित व्हा. जिथं काही क्लास असतील तिथं जा, नाही क्लास तर घरी तरी करा.
आणि महिला मंडळांना अधिक एक वेळ सांगतो, जर आता नवीन आल्या तर तुम्हाला जर व्यायाम करायचा असला रोज तर लाल बहादूर शास्त्री शाळा आहे ना अकोला रोड, तिथं महिलांसाठी शाखा असते, तुम्ही येऊ
हो
आज आपल्याला चांगले योग गुरु लाभलेले आहेत, त्यांचे एक वेळा सर्वांनी स्वागत करूया टाळ्या वाजवून.
शकता.
त्यांनी जे योग असे शिकवले की जे आम्हालाही माहीत नव्हते असे योग स्वच्छ शिकवले जे आम्ही करत होतो, पण हे नवीन योग चांगले शिकले सर, आम्हाला चांगले शिकवले, त्याबद्दल आश्रमतर्फे खूप खूप धन्यवाद. आमचे आचार्य जनित स्वामी यांना
हो, याची काही आवश्यकता नाही.
नाही, पण आमचं
बहुत बहुत धन्यवाद भाई, इस पावन पर्व पे आप आए, हम लोगों को शामिल
झालं पाहिजे. त्याच्यासाठी हे जे महाराज लोक आहेत हे आपल्यावर संस्कार टाकतात. संस्कार हे एवढे आवश्यक आहे की तुम्ही आता बघत असू की बाकीच्या देशामध्ये बांगलादेश, पाकिस्तानमध्ये काय हाल चालू आहेत आपले, त्याच्यासाठी संस्कार महत्त्वाचे आहे. संस्कार याच्यासाठी महत्त्वाचे आहे, संस्कार जिथं आहे तिथं संस्कृती आहे, जिथं संस्कृती आहे तिथं धर्म आहे, जिथं धर्म आहे तिथं देश सुरक्षित आहे. आपण का सुरक्षित आहोत? कारण आपल्या इथं धर्म आहे, बाकीच्या देशामध्ये धर्म नाही म्हणून त्यांचे ते हाल चालू आहेत. आलं का लक्षात? त्याच्यामुळे धर्म संरक्षण झालं पाहिजे. माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. साधी गोष्ट आहे, आपण सकाळी निघताना आपल्या मुलीला आपण टिक्का लावलाच पाहिजे. आलं लक्षात? पुरुषांनी पण टिक्का लावूनच निघायला पाहिजे. अशा छोट्या छोट्या जर गोष्टी केल्या तर आपलं जे आहे आपला धर्मही टिकील. आपला आपण जर धर्माचं रक्षण करू तर धर्म आपलं शंभर टक्के रक्षण करेल, पण आपणच धर्माचं रक्षण करून नाही राहिलो तर धर्माकडून काय आपण अपेक्षा करू? आपण म्हणतो की आपल्या धर्माचं असं आहे, आपलाच धर्म सर्वश्रेष्ठ आहे. आपला धर्म कधी कोणाला सांगत नाही की तुम्ही याला मारा की त्याला मारा, की याला मारला आणि तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल. आपल्यात हेच सांगितलं की मुंगी पण मेली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपला धर्म सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून सर्वांना पुनश्च विनंती आहे की धर्माचं पालन करा, त्याच्यासाठी सर्वांवर संस्कार द्या. साधू संत आपल्या पाठीशी आहेत. एवढीच माझी सर्वांना नम्र नम्र विनंती आहे. आणि पुनश्च एक वेळ सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि आपल्या देशाचं यांनी गुणगान गायलं, त्याच्यावर एक मी गीत पण केलं होतं, ते राहून गेलं.
अरे वा.
तर आता एक गीत घेऊया, गोल राऊंड करा. एक गीत आहे आणि देश देश कसा आपला कोणत्या पद्धतीनं म्हणजे त्याचं गुणगान या याच्यात आहे असा म्हणजे आपल्या देशात म्हणजे भारताची जी संस्कृती आहे ते इतर.